लई चांगली खालाय नाही का पण?
हम्म.
आणि काय
शून्य दोन शून्य.
पुन्हा बाळा दाबून दाबून धरल्या तरच खाते, नाही तर मग फार
दोन मिनिटं झाले, दोन मिनिटं झाले तरी येईना कुणी. धर बरं ताक.
कमेंट टाकीत होते. म्हणजे लगेच फोन बघत बघत दोघंच तुला काय करत नाही तरी बोलत.
धर.
त्या अर्चना ताई त्यांचे व्हिडिओ त्यांना कमेंट टाकल्या तरच ते आपल्या व्हिडिओला टाकीतात. बरोबर चालू केली का?
मग.
बरोबर. रामकृष्ण हरी, जय मल्हार युट्यूब फॅमिली. बोला. नाही सीसीला लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी. काय म्हणतोय पाऊस? कुठे का चाललंय तिकडे उड्या मारीत? काळ लावर कुठे बाळा ते? हाय हाय ओके इथं ते काल रात्री होती. बोला रामकृष्ण हरी. जे मला सीसीला येऊन नसते जाऊ नका, लाईक कमेंट्स करा. बघा कसं वातावरण आहे आमच्याकडं. कुठे जायचंय का हिला? बोला बोला. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय मल्हार, रामकृष्ण हरी. पुढून वय बाळा, गाच पाणी तिथं लय बर का. लाईक करा, कमेंट्स करा. का कमेंट होत नाही? काय प्रॉब्लेम काय झालाय आज काय कळना मला.
एक तरी कमेंट्स करा चला, कोणीतरी कमेंट्सच येत नाही. परत लाईव्ह बंद करून चालू करावं लागते ते कळा ना मला. बघा असं रानातला भाग आहे, आम्ही जिथं बकरं घेऊन ये तिथं. हड! वीस जण तर डायरेक्ट गायब. एक पण कमेंट ना, काय प्रॉब्लेम आहे काय? बरोबर चालू केली लाईव्ह? मग का बरं ना? एवढे तीस जण येऊन गेले, एक जण तरी आपलं लाईव्ह लाईव्ह मेंबर असेल ना त्याच्यात. हा आता सतरा सतरा जण आहे आता, पण निदान तीस पैकी एक तरी आपला लाईव्ह मेंबर असेल ना, बाकीचे नसले तरी. एक सुद्धा कमेंट ना त्याचं, त्यामुळं मग म्हणते. प्रॉब्लेम आहे काहीतरी, लाईव्ह बंद करून चालू करावं लागते वाटतंय. चुकीचं बटन दाबलं ना बाळा, तरी पण ती अशी वेगळीच लाईव्ह चालू होती.
त्यानंतर मधलं दाबलं बरं का.
हं.
त्याच्यानंतर काय येतं?
ते तर हे मुलांसाठी, हे मुलांसाठी नाहीये.
थेट येतं बरं का. थेट झालं का मग त्याच्यावर त्याच्यावर नाही मुलांसाठी नाही ते दाबलं बरं का. मग त्याच्या प नंतर लाईव्ह जा दाबलं बरं का. आणि मग लाईव्ह जा झालं का मग त्याच्या मग त्याच्यावर तीन दोन एक असं झालं. आणि मग लाईव्ह गोल गोल फिरलं, मग चाल झाली, मग बॅक.
रामकृष्ण हरी माऊली, ओम साईराम, ओम साईराम साई दादा. रामकृष्ण. आज कोणी ताई म्हणत आहेत राम लाईक डन, धन्यवाद ज्योतिताई. रामकृष्ण हरी. वहिनी आहात का? हो वहिनीच आहे ज्योतिताई, स्वागत आहे. कृष्णा नेट प्रॉब्लेम आहे बरं का ज्योतिताई, साई दादा समजून घ्या थोडंसं, लाईक करा. मला वाटलं पप्पू दादा आहे, नाही दादा ताई ज्योतिताई आम्ही दोघं पण लाईव्ह चालवतो, म्हणजे नाही का युट्यूबचं काम दोघं पण करतो. एकच I D दोघांची, मेंढपाळ धनगर सोळा झिरो सात, त्यांची पण तीच आणि माझी पण तीच. <coughs> ज्याला वेळ भेटेल ते लाईव्ह घेतो. नमस्कार वहिनी, चहा झाला का? चहा नाही अजून, मेंढरांकडेच आहे, एवढ्या लवकर कशाचा चहा. दोन नंबर लाईक डन. जय बाळूमामा गणपती दादा. साईदादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. कसे आहात गणपती दादा? तब्येतच माझी बरी नव्हती, मी चार पाच दिवसापासून लाईव्हच नाही घेतला, सर्दी घसा पार पॅक झाला होता. मग आज म्हटलं चला ज्योतिताई नाही वहिनी, जया आहे. बर बर, सॉरी सॉरी जयाताई, जयाताई सॉरी सॉरी. कुठून बोलताय तुम्ही? आज पहिल्यांदाच आपली ओळख होते. मी काय अजून काय आहे हे दीदी? साई राजा, साई राजे दादा नमस्कार. गणपती दादांकडून काय आहे हे दीदी? काय आहे म्हणजे दिसत नाही का दादा तुम्हाला? काय बकर आहे ना. गणपती भाऊ ओम साईराम. साई दादा कसं काय चाललंय? चहा पाणी घेतला का? पाऊस पाणी काय म्हणतोय जयाताई? माझी आजच ओळख झाली तुमच्यासोबत, इथून पाठीमागं कधी नव्हत्याच तुम्ही लाईव्हला ना. कुठल्या शहरात बकरी आहेत ताई? शहरात नाही, रानात आहे. लाईक केलंय मी नंबर एकला. बर बर. आमच्या इथे जोरदार पाऊस चालू आहे. आमच्याकडे पण होतोय, पण आज नाही आला बरं का. आता काय माहिती रात्रभर काय करतो, गोल गोलच फिरतोय हो दादा. रेंज प्रॉब्लेम आहे. <coughs> किती काम करशील, जरा आराम कर की दीदी. अरे कोण आहे म्हणा, आपलंच कोणतरी. इरफान आपलीच लाईव्ह मेंबर दिसत. सांगलीकर आहोत, पप्पू दादा ओळखतात. बर बर जया ताई, मी आता बऱ्याच दिवसापासून लाईव्हला नव्हते ना, त्याच्यामुळे लक्षात नाही कुठल्या गावात बकरी आहेत. आफ्रिका फाटावर मेंढी आहे. <laughs> आम्ही सातारकर. बर बर, चालतंय. धन्यवाद आहे सर्वांना. <clears throat> शहरात फाटावर सांगलीकर वरून आहे काय जयाताई? साईदादा नमस्कार. चहा झाला का जयाताई विचारत आहेत. मी आज जास्त नाही बोलत साईदादा, माझा जरा घशाचा प्रॉब्लेम आहे. पाऊस झाला का? हो झाला ना दादा पाऊस, दोन तीन दिवस सलग झाला. आज आतापर्यंत नाही आला अजून. काय वातावरण म्हणजे आहे पण अजून नाही. रात्री पण आला होता. बोकड असेल तर पैसे देतो तुला दीदी माझ्यासाठी. नाही नाही बाबा, काय नाही, आमच्याकडं नाही. शेळ्या बकरे बकरी आहेत फक्त. चांगली कमेंट कर तू. कुठून बोलतायत ते पण सांगा. साई दादा थांब रे थोडा वेळ. ज्या ताई तुम्ही घेतला का चहा? तुमचं पण चॅनल आहे वाटतंय. आमच्याकडे दोन तीन. नमस्कार जयाताई, झाला का चहा तुमचा? झाला का चहा? साई दादा पेपर आहे. माफ कर दीदी मला चुकीचं बोलू दीदी तुला. माफ कर दीदी मला चुकीचं बोलू दीदी तुला. नाही नाही, कसं नवीन आहे, नवीन हे आले का आय डीवाले, ते आधी असेच बोला त्यात आणि नंतर मग अशा घाणेरड्या कमेंट करायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे पहिल्यांदाच सांगितलं का नीट नीट कमेंट करा सर्वांनी. माफी बिफी नका मागू. जसं आता हे नवीन I D change करून म्हणजे फिरत्यात ना लाईव्हला, थोडा वेळ चांगलं बोलायचं पहिल्यांदा, नंतर घाणेरड्या कमेंट टाकायच्या, ते मला आवडत नाही. बरोबर आहे की नाही साईदादा जयाताई?
बर बर, चालतंय चालतंय. लाईक कमेंट्स करा सर्वांनी. कुठल्या तुम्ही? अहिल्यानगर. नमस्कार वहिनी. कोणी लाईव्ह वर झाकण झुल्यापणा करू नये, अं, वाकड्यावानी नाही तर ढागात. हो, तेच म्हटलं. सगळ्यांनी छान छान कमेंट्स करा, छान छान बोला. लहान भाऊ समज मला दिदी तू. हा बाबा सांगितलं. हर्षाली वही अं, चव्हाण, हर्षवर्धन चव्हाण. हाय, काय चाललंय आशुभाऊ? नमस्कार, रामकृष्ण हरी. छान छान कमेंट्स करा सर्वांनी, छान छान बोला. जय मल्हार, जय बाळमामा. पिन करा कमेंट ती. बर बर, मला गप मला बकरी गिफ्ट द्या ना. हा, मला बकरी गिफ्ट द्या ना. लाईट का बंद व्हाय ना बाळा? किती मेंढ्या आहेत? शेतात आहोत वहिनी. कि पाऊस काय पाऊस आहे का वहिनी? आता नाही, वातावरण झाले दादा, पण आज नाही. दोन तीन दिवसापासून सलग येत होता. किती मेंढ्या आहेत मॅडम? मॅडम नका म्हणू मला चव्हाण दादा, ताई बोललं तरी चालन. आहेत आपल्याकडे थोड्याशा मेंढ्या आहे. सर्वांनी छान छान कमेंट्स करा जरा. साई दादा, तू थांबून राहा थोडा वेळ. आता लई दिवस झाले मी लाईव्ह घेतली नाही ना. आता फेकला जरा सध्या लई फेकचा जसं नाही का <laughs> सुळसुळाट झालाय लाईव्हला. पप्पू दादा कोठे आहेत? बरं बरं. पावसात भिज भिजू नको दीदी, आराम कर. कोट्यात जा दीदी. कोट्यात? <laughs> हा, कोट्यात जाऊ जाऊ. ते पण आहे तिथंच आहे. आमचा बिझनेसच तो आहे, म्हणजे पावसात नाही भिजल्याशिवाय कसं जमन आम्हाला. आई सायंकाळी फोन करतो वहिनी. बर बर, करा ना, नक्की करा. हाव. द्या ना मला मेंढ्या गिफ्ट. <laughs> मेंढ्या पाहिजे का? आहे मी वर सीसीला, पावसाची वाट पाहतो मग. ओके, बघ बघा. नाही नाही, काय झालं साई दादा, मी आठ दहा दिवस झाले का लाईव्हच घेतली नाही, माझी तब्येत बराबर नव्हती. किती मेंढरा आहेत दीदी हे तुझे? आहेत बाबा चाळीस पन्नास. जायचं कुठे आहे नक्की तुला? लाईक केले, धन्यवाद. सुनीता ताई नमस्कार. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरिवणी, रामकृष्ण हरी. कोणत्या जातीचे आहेत ताई? कोण कोणत्या जातीचं आहे? खूप दिवस झाले बोललो. बर चालतंय. आशिष दादा नमस्कार. चाळीस पण आहेस ना? आहेत, द्या ना मग मला. बर बर, आल्यावर देऊ.
योगू योगू देईल देईल. पेमेंट आलं वहिनी. अरे वा, अभिनंदन. पार्टी कधी देणार आहे मग? पेमेंट अडकलंच होतं, आम्हाला माहित होतं पेमेंट येणार आहे. काहीतरी प्रॉब्लेम झालाय. वॉच टाइम किती झाला? पेमेंट कुठं कोण? दर्शन मामा एक कोणी काय? वॉच टाइम किती झाला? योगू दादा, वॉच टाइम झालाय कंप्लीट. यारच खायला येणी कंप्लीट झालाय, पण चॅनेल अजून मोनू नाही झाला. आपल्याला ते करता येत नाही ना, आता कोणाकडून तरी करून घ्यावं लागेल. साई दादा, आमच्याकडे एक योगू दादा आहे चितळकर. तुम्हीच या रस खायला, तुमचा वायदा असतोय रस खायचा. वॉच टाइम पूर्ण झालाय, पण अजून चॅनल मोनो केला नाही. आता फुल मोनो करायचा आहे. आपोआप होतं, आपोआप होतं. कसं काय तुम्ही मनापासून काय मेंढ्या देत नाही, विकत तरी द्या मग. मारू नको, मला लागत आहे. <laughs> बर बर. आमचं दहा हजार झालं पण सब कमी आहे. हो का साई दादा? लाईव्ह घेत आहे का? माझं झालंय वॉच टाइम कम्प्लीट, पण ते काय आम्हाला करताच येत नाही. चॅनेल मोनो कसं करायचं ते काय आपल्याला माहीतच नाही काय असतंय त्याचं ते. माझं मी काहीच माझं मी काहीच होत नाही. काय काय झाले काहीच कळाना. म्हणजे ते फुल काहीतरी करायला लागतंय ते चॅनेल, काय म्हणतात ते, मोनो करायला लागतंय, पण ते मला नाही, आम्हाला जमत नाही ना. तर आता करून घ्यावं लागेल कोणाकडून तरी, काहीतरी ते असतंच करायचं. लाईव्ह नाही घेत मी. चला जा, लाईक करून टाका. हॅलो हॅलो जाधव, संदीप दादा जाधव, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. कोण येत आई ते? दर्शन मामाचे वाटते. कुठे गेले? चार हजार घंटे झाले की लगेच येऊन जातो. चार हजार तास मग झालाय ना आपला, कंप्लीट झालाय, बरेच दिवस झाले कंप्लीट झालाय. बाळा चल खाली आता, गाई नाही दम काढी. तू ये इथूनच खाली, इथूनच उतर. त्या इथल्या आरणी नाही तर मग तिकडं कुठं पळात्यात काय ना बकर आता नक्की. इथं आहे ना थोडे. नमस्कार मंगलताई, रामकृष्ण हरी. ओ मंगलताई, तुमचा पी चॅनल फुल म्हणून झालाय, त्याबद्दल अभिनंदन. स वायटी मध्ये डॉलर दाखवते का? वायटी मध्ये डॉलर दाखवते की मला काहीच नाही. किती जोरात मारलं काठीने, आवाज आला जोरात. दीदी लाईक केलंय. बर बर, धन्यवाद. मारावंच लागते त्यांना, नाही मारल्यावर नाही जमत. नाही मारल्यावर त्या गावभर फिरत राहतील. जे करतं त्यालाच माहिती राहतं. पापड झाले का लाटून? पापड कशाचे? पापडच नाही केले तर कायचे पापड रानात आणि कायचं काय.
Thank you thank you. मला पण मार दिदी काठीने. बर बर. लाईव्ह मेंबर मला यो. हो. संगीता करा, नऊ दहा दिवस झाले आपली लाईव्ह बंद आहे. सपोर्ट करा सर्वांनी. मंगलताई आपला बी वॉच टाइम पूर्ण झालाय. आता चॅनल काय माहिती काय ते आपल्याला एवढं माहीत नाही. किती मारशील मला काठीने तू दिदी मला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. होय तुमचं झालं का म्हणून? नाही ना ताई झालं, म्हणजे आपलं हे झालंय, वॉच टाइम झालाय पूर्ण, पण चॅनल मोनो नाही झाला अजून हो. ते करावं लागतंय आपल्याला. किती मारशील मला दीदी तू काठीने. मंगलताई ते मला मा करता येत नाही ना, ते कोणाकडून तरी करून घ्यावं लागल. आपल्याला माहीत नाही, जायला करायला जायचो गणपती व्हायचा मारुती, त्याच्यामुळे मला मी जरा थांबून ये, कोणाकडून तरी माहितीवाल्या माणसाकडून चॅनेल मोनो करून घ्यावा ना. वॉच टाइम पूर्ण झालाय. नमस्कार ताई. नमस्कार सुरेश दादा. पाऊस पाणी काय म्हणतोय? जय मल्हार, जय बाळूमामा. तुझ्या पैसे येते ना. आर निघून उभी रे बाळा. मी जर तुझ्या समोर आलो किती मारशील मला? मी नाही मारणार बाबा, मला नाही वेळ एवढा मारायला कोणाला. नको तीस तीस कमेंट सारखी करू दादा. थांब थांब आधी हे खाऊ दे. यूट्यूब चॅनल कोणी खोलून दिला? यूट्यूब ताईंनीच खोलून, मुंबईवाल्या. असंच म्हणायचंय ना, मराठीत कमेंट कर दादा. यूट्यूब चॅनल कोणाकडून खोलून दिला? वहिनी मग प्रोफेस नाही केली का? बकऱ्यांना चाऱ्याचं कसं काय? तुमच्याकडे झाला का पाऊस? हो पाऊस चालू आहे. जरा गडबड आहे, तुम्ही कमेंट करा. मंगल दिदी तू आली आणि मला मंगलमय वातावरण वाटत आहे. हे शिवादादा वाटतंय. फड बाळा मोर बघ ना, हे शिवादादाच वाटते. तुमच्याकडे काय म्हणते पाऊस? चारा पाणी आहेच असे कांदे कुंदे सडलेले आरणीन बसले, काही ना काही काही ना काही आपल्या येडवाकडे चारायचं. हट फड बाळा, तिकडून नको आणू, इकडूनच आण फक्त. हट, इथं उभं राह फक्त ह्या आरणी पशी. कागदाव नाही पाऊ पाय देऊन द्यायचा. जवळ हाणल्या का त्यांना तर लई नवाल होते.
सीसीवर आहे मी. बरं, किती जोरात मारत आहे दीदी तू. तुमच्या बकऱ्यांना चाराच नाही का दादा? आता पावसा पाण्याचं तसंच आहे. हड! काय तू एकटीच तशी काय काठेच ती नाही बाई, काय करावा. व्यवस्थित लय अवघड आहे आमचं. आता बकरं आहे ना आर्नी पशी आहे, तुम्ही बोला बरं का. प्रत्येकाची कमेंट मला वाचणं शक्य नाही.